पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 19 जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत कुंभारी येथील रे नगर प्रकल्पातील 15,000 घरकुलांचे वाटप कार्यक्रम होणार आहे. राज्याच्या गृहनिर्माण मंत्रालयाचे अवर मुख्य सचिव वल्सा नायर यांनी पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्याविषयी भ्रमणध्वनीवर प्राथमिक माहिती दिल्याचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी सांगितले. कुंभारी येथील रे नगर प्रकल्पात एकूण 30,000 घरकुलाचे नियोजन आहे. पहिल्या टप्प्यात 15,000 घरकुलांचे काम पूर्ण झाले असून पंतप्रधान मोदींच्या हस्ते चावी वाटप कार्यक्रम होणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विचारले असता त्यांनी देखील पंतप्रधानांचा दौरा 19 जानेवारीला होणार असल्याचे सांगितले. 19 जानेवारी दुपारी 2 दरम्यान कुंभारी परिसरात पंतप्रधानांचा कार्यक्रम होणार आहे. वल्सा नायर यांच्या फोननंतर दौऱ्याबाबत तयारीला लागल्याची माहिती आडम मास्तर यांनी दिली. 15,000 घरकुलांचे वाटप, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड कॉरिडॉरचे भूमिपूजन तसेच रे नगर येथील पायाभूत सोयीसुविधांचे उद्घाटन देखील यावेळी होणार आहे, असे सांगण्यात आले.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.